बातमी पाहूयात. Akola मध्ये चॉकलेटचं आमिष दाखवून 3 लहान मुलींची छेड काढली गेली आहे. आत्माराम ससाने असं आरोपीचं नाव आहे. Akola च्या पातूर शहरामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. Akola मधली ही बातमी आता आपण पाहतोय. Akola मध्ये चॉकलेटचं आमिष दाखवून 3 लहान मुलींची छेड काढण्यात आली आहे. आत्माराम ससाने असं आरोपीचं नाव आहे. Akola च्या पातूर शहरात ही घटना घडली आहे. मुलांना त्रास देणाऱ्यांवरती कारवाईची मागणी केली जाते. चॉकलेटचं आमिष दाखवून 3 मुलांची छेड काढली गेली. आत्माराम ससाने असं आरोपीचं नाव आहे. Akola च्या पातूर शहरात ही घटना घडली आहे. Akola तली बातमी. Akola मध्ये चॉकलेटचं आमिष दाखवून 3 लहान मुलांची छेड काढण्यात आली. आत्माराम ससाने असं आरोपीचं नाव आहे. Akola च्या पातूर शहरात ही घटना घडली आहे. योगेश शिरसाट आमचे प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. योगेश.
तृप्ती, Akola जिल्ह्यातील पातूर शहरातील चॉकलेट आणि बिस्किटचे जे एक व्यक्ती होता त्यांनी आमिष दाखवून आणि लहान मुलांची छेड काढली आहे आणि त्याबाबत त्या व्यक्तीचं नाव आत्माराम ससाने असे आहे आणि त्याच्याविषयी पोलीस स्टेशन पातूरला तक्रार दिली होती, परंतु पोलीस स्टेशन पातूरने कुठलीही कारवाई न केल्यामुळे मुलाच्या आईवडिलांनी याबाबतची तक्रार जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. तृप्ती.
योगेश, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.